नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWSमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. माऊली ऑप्टिकल्सच्या वतीने कॅम्प्युटरद्वारे मोफत नेत्र तपासणी शिबीर. श्रीमती कल्याणीताई तौर व तज्ज्ञ डॉक्टरांच्या प्रमुख उपस्थितीत शिबीर होणार संपन्न. परिसरातील नेत्र रुग्णांनी जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा, नितीन सरकटे. मंठा तालुक्यातील तळणी येथे दिनांक 1 सप्टेंबर वार बुधवार रोजी नवरात्रीचे मुहूर्त साधून श्रीमती कल्याणीताई गजानन तौर यांच्या प्रमुख उपस्थितीत तथा मंठा येथील नेत्रसिद्धी हॉस्पिटलचे नेत्रबिंदू व काचबिंदू तज्ज्ञ डॉक्टर वैभव वसंतराव राठोड यांच्या सहाय्याने नवरात्रीचे औचित्य साधून तळणी बसस्टँड चौकातील कुंदनदादा कॉम्प्लेक्स स्थित माऊली ऑप्टिकल्स येथे दिनांक 1 सप्टेंबर वार बुधवार रोजी मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी गरजवंत नेत्र रुग्णांनी जास्तीत जास्त संख्येने आपली तपासणी करून घ्यावी, अशी माहिती माऊली ऑप्टिकल्सचे मालक नितीन पाटील सरकटे हिंगोलीकर यांनी दिली आहे. काही अडचणी असल्यास नितीन पाटील सरकटे हिंगोलीकर, मोबाईल नंबर 8600444143, कुंदनदादा कॉम्प्लेक्स, बसस्टँड चौक, तळणी, तालुका मंठा यांच्याशी संपर्क साधावा.